नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकरी लाडक्या बहिणी रस्त्यावर, माजी खासदार हेमंत पाटील यांच्यावर शेतकरी भडकले. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी वसमत तालुक्यातील 13 गावातील शेतकरी आक्रमक होऊन उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. वसमत तालुक्यातील 13 गावातील शेतकऱ्यांनी शिवतीर्थ ते तहसील कार्यालयापर्यंत रॅली काढून शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी निषेध व्यक्त केला. त्याचप्रमाणे या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने महिलांनी देखील सहभाग नोंदवल्याचं दिसून आलं. आम्हाला लाडकी बहीण योजनेतील 1500 रुपयांची भीक नको, आम्हाला आमचा उदरनिर्वाह करण्यासाठी पारंपरिक शेतीच पाहिजे. आम्ही आमचा जीव गेला तरी शेती सोडणार नाही. या जमिनीसाठी आमच्या पूर्वजांनी कधी फाशी घेतली तर कधी बेभाव शेतातील पिके विकली, परंतु शक्तीपीठ महामार्गाच्या नावाने ज्या आमच्या शेती शासन आमच्या पदरातून हिसकावून घेत आहे त्या आम्ही जाऊ देणार नाही, अशा भावना महिलांनी ATVशी बोलताना व्यक्त केल्या. तर काही शेतकऱ्यांनी माजी खासदार हेमंत पाटील यांच्या वक्तव्याचा देखील निषेध केला. आक्रमक झालेले शेतकरी काय म्हणाले, आमचे प्रतिनिधी अनिता चव्हाण यांनी घेतलेल्या काही प्रतिक्रिया.
शेतीमधून जो शक्तीपीठ महामार्ग जात आहे हा रद्द झाला पाहिजे. आमचं संपूर्ण कुटुंब जे जे आहे, आमचं जीवन जे आहे शेतीवरच अवलंबून आहे. कारण पैसा किती दिला तर आम्हाला पैसा नाही ना खाता येत, आम्हाला अन्नच खावं लागते शेतीमध्ये पिकवलेलं. आणि जे मुख्यमंत्री साहेब म्हणतात की माझी लाडकी बहीण, लाडक्या बहिणीला 1500 रुपयाची भीक देतात, ती भीक आम्हाला नको आहे. आम्हाला आमच्या हक्काची जमीन पाहिजे. ती भीक घेऊन आम्ही का आता झोळी करून फिरायचं का रस्त्यानं? आमची जमीन गेल्यावर आम्हाला भीक वगैरे काही नाही पाहिजे. ती भीक आमची बंद झाली तरी चालेल आम्हाला. आम्हाला नको आहेत 1500 रुपये, आम्हाला फक्त आमच्या हक्काची जमीन पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा शक्तीपीठ महामार्ग जाऊ देणार नाही, कारण आमचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल. शेवटी आम्हाला आत्महत्या जरी करावी लागली तर आम्ही हा रस्ता जाते वेळेस आत्महत्या करायला सुद्धा तयार आहे. नंतर मरण्यापेक्षा आताच मिळेल बरं की. महिला वर्गसुद्धा रस्त्यावर आलेला आहे. लाडकी बहीण अशी रस्त्याने फिरायला शासनाला योग्य वाटते का? बरोबर वाटते का लाडक्या बहिणींना असं फिरायला? लाडकी बहीण म्हणल्यावर अशी रस्त्यावर यायला नाही पाहिजे ना. लाडक्या बहीणची ही आहे का जागा? मग ही लाडकी बहीण कसली? ही लाडकी बहीण नाही, ही सावत्र बहीण आहे शासनाची. हां.
त्याच्या ताटात भाकर आमचीच, ताटात भाजी आमचीच, खायला दूध आमचंच, गायला चारा आमचाच, सगळं आमचं असून बी त्यांना आज आमच्यावर अशी येळ आणली की एवढी बिकट येळ आणली. पण आम्ही मरतील पण भाकर आमची जाऊ देणार नाही. आमची जे परंपरा आहे ते आमची शेतीमधली.
आम्ही जग जगवायला कष्ट करून शेनी आता थोडी शेती राहिल्यावर घरच्या घरीच पुरी होत नाही खायला, तर जग कसं जगावे बघा. जग
आमच्या रस्त्यावर आलो आम्ही आज. रस्त्यावर येऊन करणार का? मंजुरी करा की पोट भरा. पोट भरते का मंजुरी? 150 रुपये रोज देईन तर कोणी मंजुरी कोण? शेती गेल्यावर मंजुरी लागते का आमच्या गावात? सांगा बरं. शेती गेल्यावर मंजुरीला कोण लावणार आहे आम्हाला? आ का भीक मागायची का? पदराची झोळी करून भीक मागायची आम्ही?
मग या सरकारचं काय? त्याला द्या म्हणा, मला राजीनामा देतात का पावता? त्याची ड्युटी आम्हाला द्या म्हणा, आम्ही बेशक वावर देतो त्याला. हा, लाडक्या बहिणीला खंदून घातलंय त्याने. हा, वरी राहू दिले ना, उद्या टेकूळ आणतात आणि लाकडं लावून फुकून देतात. काय गरज आहे आम्हाला? काय गरज नाही. रद्द झाला पण त्याच्या पैशाची गरज नाही आम्हाला.
आणि मालाला भाव नाही.
मालाला भाव नाही. 3000 आणि 4000 सोयाबीनाला, कापसाला कुठं 3000 आणि 4000. तुम्हाला द्यायला पगारी कशा वाढून राहा वाटायला आता? आ विचार करा या गोष्टीचा. आम्ही रस्ता होऊ देणार नाही. आजही रस्त्यावर आलो, आजही मराय तयार हो, उद्या मराय तयार, आजही इथं मराय तयार हो. आम्ही काय करायचे ते करून घ्या म्हणा सरकारला. भीती नाही, भेव मानलं शेतकऱ्याचं.
आम्ही सर्व शेतकरी अल्पभूधारक आहोत. 20 गुंठे, एकरभर, 30 गुंठे याच पद्धतीची शेती आहे आम्हाला आणि आमचं उपजीविकेचं साधन आहे ते प्युअर शेतीवर आहे. त्याकरिता या सरकारनं तातडीने शेतकऱ्याची दखल घेऊन तातडीने हा मार्ग रद्द करावा किंवा ह्या मार्गात आम्ही जीव जरी गेला तरी ह्या मार्ग होऊ देणार नाही. आमची 1 एकर 20 गुंठे जमीन आहे ना, ती जमीन आमच्या आज्या पंजापासून आमचं उपजीविकेचं साधन आहे. आम्ही सर्वजण त्या शेतीवरच उद्योग करून सगळं काही जगतोय आणि आमचे लेकरं बाळं उद्याच्याला काय करणार आहेत? याकरता शासनाने ताबडतोब हे मार्ग रद्द करावे. याकरता आम्ही सर्वजण इथं उपस्थित जाऊन आम्ही निवेदनसुद्धा वारंवार दिले आहे, तरी शासनाला याकडे दुर्लक्ष करीत आहे आणि मार्ग रेटवण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी ह्या मार्ग रद्द झाला पाहिजे, नाही तर आमचे रक्त सांडले तरी आम्ही एक इंचभर सुद्धा जमीन देणार नाही सरकारला. आमच्या आज्या पंजापासून आमचे लेकरं बाळ उपाशी आहेत आज.
हेमंत पाटलाला काही, हेमंत पाटलाच्या बापाची जमीन नाही, आमच्या शेतकऱ्याची जमीन आहे. हेमंत पाटलाला काहीच माहीत नाही खेड्यापाड्यामध्ये काय आहे. तर सगळं सर्व आमच्या तालुक्यातून सर्व गावातून विरोध आहेत की या शक्तीपीठ महामार्गासाठी. हा शेतकऱ्याच्या उपयोगाचा नाही ना, हा उद्योगपतीच्या उपयोगाचा आहे. आम्ही तरी एक इंचसुद्धा जमीन या शक्तीपीठ महामार्गाला देणार नाही.
हा कोणत्याही कंपनी किंवा कोणत्याही लोकांचा शक्तिजमीचा मार्ग मागणी नसताना हा महामार्ग शेतकऱ्याच्या माथी मारत आहे. हे सरकार 50 खोके आणि एकदम ओके असं गद्दारांचं सरकार आहे. खरं म्हणजे हे सरकार शेतकऱ्याला वेळोवेळी भूलथापा देत आहे. शेतकरी हे सरकार कोणत्याच शक्तीपीठ महामार्गाचा उपयोग नाही. हेमंत पाटील म्हणतात की याला आमदार खासदाराचा कुठंच विरोध नाही. मला माझं एकच म्हणायचं आहे, या आमदार खासदाराच्या बापाच्या घरची जमीन नाही, ते म्हणतात की विरोध नाही. आणि हेमंत पाटलांना खरंच म्हणावं की या आमदाराचं समर्थन नाही, ते नुसतं सार्वजनिक बोलतात आणि वेळ माती मारून येतात. त्याला एकाही आमदार खासदाराचा पण विरोध आहे, पण हे सर्वानुमते सांगतात की सपोर्ट आहे म्हणून. कुठल्या मार्गात सपोर्ट नाही.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.